नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी सकाळी लवकर उठली मी आणि आता 6:30 वाजता आहे, तोपर्यंत माझी आंघोळ वगैरे झाली. म्हटलं चला आज पटापट आपल्याला आहे ना पितृपक्ष चालू झालेला आहे, तर ते आपले जी खाण्याचं करताना का ती थाळी ती सगळी बनवायची आहे आज आपल्याला. तर म्हटलं चला, तर पोळी, खीर, ढिंडरे, भजे, कुरडे पापड, ते वडे उडदाच्या डाळीचे, नंतर मिक्स भाजी असते. मिक्स भाजी असते, पण आम्ही कसं पित्र वगैरे काही नाही, आम्ही असं खाण्यासाठी करणार आहे. तर आमच्याकडे जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या एक दोन तेवढ्या भाज्याने करणार आहेत. पण त्यासाठी ना सगळ्या गवार, भेंडी, आपलं बटाटे, पालक, दोडके, गिलकं, जेवढं म्हणजे चवळी जेवढं राहिलं का तेवढं टाकू शकतो. म्हणजे आपण मिक्स करावं लागते त्या भाज्या. आणि पितरांसाठी वेगळी मिक्स भाजी बी सांगितली तरी ते देतात बाजारात. तर तशा पद्धतीने आणूनसुद्धा केली तरी चालते, नाही तर आपण थोड्या थोड्या भाज्या मिक्स करून केलेली तरी चालते. तर अशा पद्धतीने करावं लागते आणि आपण घरी नुसतं खाण्यासाठी करणार आहेत. तर चला सगळ्या प्रकारचा स्वयंपाक करून घेणार आहेत. तर आता मी पटापट आवरते. आता आंघोळ वगैरे झाली माझी, म्हणजे केस धुतले मी. तर चला आता मुलांना उठवते मी. आणि मुलांचा पण क्लासचा टाईम झालेला आहे, पण लवकर उठाच नाही ते. बघा सगळे झोपलेले आहेत, ताऊ, दादू, तिचे पप्पा. तर मी उठली, दरवाजा वगैरे खोलते. 6:30 वाजले आता, उजेड पडून गेलं आहे आपलं. तर बाहेरचं आवरून घेते, झाडू वगैरे मारून घेते. तसं संध्याकाळी मारला पण काही खराब नाही राहत आमचं. चला बघू, मारून घेते. संध्याकाळी तर मारलेलं राहिलं ना, त्यामुळे काही एवढं खराब होत नाही झाडू मारला की संध्याकाळी. तर सगळी गल्लीत झोपलेली अजून, लवकर कोणीच उठत नाही. ज्यांचे मुलं स्कूलमध्ये जाताना तेच लवकर उठतात. तर मी पण लवकर उठून गेले आज, म्हटलं चला. आणि आपलं बघा आता सूर्य मस्त, हे बघा थोडं थोडंसं निघणं चालू आहे. चिमण्या मस्त तारावरती बसलेल्या आहेत. हे बघा चिमण्या कशा उडत आहेत, तारवरती मस्त बसतात ते. आणि आता खूप असं कडक वातावरण राहतं ना उन्हाचं, तर खूप ऊन पडायला लागून गेलेलं आहे. मस्त वातावरण सकाळी सकाळी. आता फुलं बी कमी झाले, ऊन जास्त पडायला लागले की फुलं बी कमी येतात. तर चला.
तर चला, बाहेरचं अंगण वगैरे झाडून आली. आणि सकाळी सकाळी ना झाडू वगैरे मारलं की अंगण ते आपलं शरीराचा व्यायाम पण होतो. त्यासाठी ना मी सकाळी झाडझूड वगैरे करून घेते. संध्याकाळी पण नाही आपलं बाहेर जाणं होतं. आता माझं सध्या फिरणं होत नाही आहे. तर सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जात होती मी, पण आता सध्या बंद झालेलं आहे. तर घरीच कामं करून घ्यायचे मग आपण. तेच सकाळी गच्चीवर फिरून यायचं, इकडे जाऊन यायचं, तिकडे जाऊन यायचं, झाडू मारून घ्यायचं. म्हणजे याच्याने पण आपले बरेच व्यायाम होता. आणि सकाळी सकाळी म्हटलं तर बाहेरचे कामं झाले म्हणजे खूप छान वाटतं. नंतर आता मग आपल्या स्वयंपाकाला लागलं, घरातल्याच कामं करायला लागले, बाहेरचे कामं होणार नाही. त्यासाठी ना पटक्यात झाडू मारून आली. चला, आता तांदूळ टाकून देते. तर एवढे तांदूळ घेते मी आणि एवढे आपल्या खीरसाठी टाकून देते. आणि कोणी रात्रीचं टाकतं, रात्रीचं नाही टाकत आम्ही, आता सकाळी सकाळीच असं टाकून देते. तासभर भिजले तरी आपले तांदूळ खूप छान होऊन जातात. आणि आम्हाला जास्त अशी चिकन बनवलेली राहते ना, तशी आवडत नाही मला. अशी मस्त थोडे जाडसरच ठेवायचे तांदूळ आणि त्याची खीर बनवायची. म्हणजे असे दळताना थोडं जाडसर रवाळ दळायचं, तर खूप छान होते खीर आणि मस्त लागते खायला पण. मला अशीच आवडते. मी आता हे ना टाकून दिले तांदूळ, आता झाकून ठेवते.
इकडे आपल्या उडदाच्या डाळ्या टाकून दिलेल्या आहेत. तर मस्त भिजताय ते आता बघा. तर उडदाची डाळ टाकून दिली, सकाळीच 5 वाजताच टाकून घेतल्या त्या. आणि आपण 8-9 वाजता काढणार आहे, त्यासाठी आहे ना मस्त भिजू देते मी अजून थोडा वेळ, 2-3 तास 4 तास तरी भिजल्या ना तरी भरपूर होऊन जातं. तर 3-4 तास भिजू देते मी आता आणि आपले दुसरे कामं करून घेते तोपर्यंत. आणि हा स्वयंपाक आहे ना एवढं पटापट करावा लागतो आणि सकाळी लवकर उठावं लागतं, पटापट स्वयंपाक करावा लागतो. तर आता पहिले चहा पिते, मग देवाची पूजा वगैरे करते. तर सगळी तयारी करून ठेवलेली, लसूण निवडून ठेवलेले आहे. पहिल्याच दिवशी बाकीची तयारी करून ठेवायची, मग सोपं जातं. मठ हे बघा आपल्या मटके टाकलेली आहे, ती पण मस्त मोड आलेली. आपलं हे आता फक्त तांदूळ ते वाटायचं आहे आणि बाकीचं ते सगळं दळण ते सगळं म्हणजे आपण व्यवस्थित पहिलेच करून घेतलेलं आहे. तर बघा हॉलमध्ये पण सगळं आवरून घेतलं आणि आपल्या पोर्चमध्ये पण सगळं आवरणं झालेलं आहे. <clears throat> मुलं गेली क्लासला, मुलं क्लासला गेली. आता मी जे मागे बी सगळं आवरणं झालं, आता कपडे धुवून घेते. आणि कोणता बी सण असो किंवा काही असो, पहिले कपडे धुवून घेतले ना मग सगळं कामं झाले असं वाटतं. तर बघा आता भरपूर सारे कपडे आहेत, तर कपडे धुवून घेते आणि मग स्वयंपाकाला लागले की एक वेळचं स्वयंपाकच करायचं काम राहील. पहिले पूर्ण कपडे धुवायचं काम करून घेते मी आता आणि मग नंतर आपलं घरातलंच कामं राहतील. तर चला नंतर बोलते तुमच्याशी. ते सगळे कपडे वगैरे धुतले गेले, आता कपडे टाकून देते, मग स्वयंपाकाला लागते. बघा आता खीरचे तांदूळ आहेत ना मस्त भिजले आहेत, आपण आता टाकून देऊ, मिक्सरमध्ये काढून घेऊ. तर हे बघा 2 विलायची आहेत ना, विलायचीचं हे पण टाकून देते मी. मस्त 2 वेलदोडे होते, वेलदोडे टाकून दिलेले आहेत. तर चला म्हणजे असे तांदूळ बरोबर जर काढून घेतले ना तर खूप छान अशी टेस्ट येते आणि बारीक पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होतं ना, आपण कुटल्यानंतर बी एवढं बारीक होत नाही, एवढं मस्त होऊन जातं. तर मी तांदूळमध्येच वाटून घेते त्यांना पण. तर बघा आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता मस्त याच्यामध्ये जिरं, लसूण, कोथिंबीर सगळं टाकून वाटून घेते. तर आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकून घ्यायचे, 2 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे, चटणी टाकून घ्यायची. तर भजींना दिंडऱ्यांना आणि त्याच्यासाठी आपण मस्त वाटून घेणार आहेत वड्यांसाठी. 3 चमचा चटणी टाकून घेतलेली आहे. आता हे मिक्सरला मस्त बारीक करून घेते. म्हणजे बारीक केल्याने लसूण, जिरं आणि चटणी 3 चमचा या वड्यांमध्ये बी टाकायचं आणि आपल्या ढिंढऱ्यांचं भिजायचं आणि याच्यामध्ये बी टाकायचं. बारीक दळल्यामुळे ना खूप छान चव येते. कोथिंबीर राहिली, कोथिंबीर बी वाटून घ्यायची. आता कोथिंबीर घ्यायला गेले ते. तर आपण बघा ढिंढऱ्यांचं मस्त भिजून घेतलेलं आहे. हे फक्त पीठ टाकून भिजलं मी आता. आता आपण टाकायचे त्याच्यामध्ये हळद थोडीशी, नंतर टाकायचं मीठ, 2 चमचा मीठ टाकायचं.
आणि आपण जे वाटून घेतलेलं आहे ना सारण, हे बघा असं वाटून घ्यायचं तर खूप छान असं मस्त राहतं. मग ते थोडं घट्ट आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये टाकून देते बाकीचं. आपलं हे वड्यांचं दळलेलं आहे ना याच्यामध्ये टाकून घेते मी, 2-3 चमचा टाकून दिलं. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर आणि ते टाकायचं बाकी आहे, थोडीशी हळद. असं पटापट करून घ्यावं लागतं हे सामान. तर आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे ढिंडऱ्यांमध्ये. जास्तीचे लसूण जास्त जर टाकलं ना मस्त चव येते. आणि बाकीचं आपण भाजीमध्ये टाकून घेणार आहे. आणि आता आपलं इकडे बी मीठ टाकायचं राहिलं वड्यांमध्ये, इकडे बी मीठ टाकून देते. म्हणजे एकदम बसलं ना तर पटापट पटापट करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेते पहिले, नंतर मग ते मिक्स करणार. असं मस्त लाल जरख होतं आहे. आता हे भिजून ठेवून देते. नंतर आपलं वड्यांचं बी झालेलं आहे. आता खीर आणि ते बनवून घेते. पटापट पटापट करून घ्यावं लागतं. बघा मस्त असं पातळ करावं लागतं. आता हे मोडून घेते. तर हे बघा हे पण मिक्स करून घेते. याच्यामध्ये बी सगळं टाकलेलं आहे. चटणी वाटलेलं होतं आपण, जिरं, लसूण, चटणी, हळद आणि मीठ सगळं टाकून दिलं. आता फक्त कोथिंबीर बाकी आहे. कोथिंबीर आल्यानंतर आपण कोथिंबीर टाकून देऊ. जास्तीचं टाकलं म्हणजे वडे पण खूप छान लागतात मस्त. तर बघा आणि आमची थोडीशी पोत्र्यांची डाळ होती, घरची आहे ना ती, त्यामुळे ती थोडी पोत्र्यांची होती. तर काही नाही, पोत्र्यांचं पौष्टिक असतं. तर म्हणजे एकदाचं जर तेल ठेवलं ना आपण तर पटापट पटापट स्वयंपाक होईन आपला त्यासाठी. हे झालेलं आहे आपलं. चला आता खीर करून घेऊ. तर चला आता खीर करून घेऊ. जे आपले मस्त तांदूळ वाटून घेतलेले आहेत ना ते टाकून देऊ. आणि मी बघा असे जाडसरच ठेवते थोडेसे, म्हणजे असे रवाळ दळते तर खीर आहे ना खूप छान होते. जसं चिकन आवडत नाही आम्हाला. तर आता याला थोडा वेळ शिजू देऊ आपण.
याला 5 मिनटं चांगलं शिजू देते तांदूळांना. आणि ढवळतच राहायचं आहे, नाही तर मग असे गुत पडण्याची शक्यता असते. तर बघा आता मस्त झालेली आहे. आता टाकायचे बदाम, सॉरी काजू होते ते. हे आहेत बदाम, हे आहेत चारोड्या, हे थोडं जायफळ, नंतर आपण विलायची बी टाकलेली होती त्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाची होती ना पातेली, तर थोडं दुधाचं लागलं, थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये चव येण्यासाठी. बघा मस्त खीर मस्त झाली. आता साखर टाकून देऊ आपण. अजून दूध टाकून घेते थोडं. तर खीर आहे ना, खीर झाली. आता गॅस बंद करून देऊ. आता इकडे करून घेते मी कढी. चला कढी करून घेते मी आता. हे बघा गवार, गिलकं, भेंडी, वांगं आणि हे गंगाफळ, हे असं सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. त्या धुवून घेतल्या, चिरून घेतल्या, धुवून घेतल्या. तर चला आता तेल टाकून घेऊ. पटापट पटापट करावं लागतोय स्वयंपाक. इकडे आपले चालू आहे कढी. खीर झाली, पोळ्या झाल्या, भाजी झाली, याच्यामध्ये कढी झाली, त्याच्यामध्ये भात झाला. हे आपले होत आहे ढिंडरे. हे मस्त भजे करून घेतले. आता हे उडदाचे वडे. चला सगळा स्वयंपाक चालू आहे. बघा आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपला असा कांदा कापून घ्यायचा आणि कांद्याने मस्त असं तेल फिरून घ्यायचं आहे. म्हणजे कसं तेल पूर्ण तव्याला लागतं. मग आपल्या आजी आई अशाच करायच्या ना, तर मी पण अशीच करून घेते. आता दिंडं काढताना तेल लावून द्यायचं आणि मस्त असं हे बघा. तर बघा असे मस्त डिंडरे काढून घ्यायचे. तर आणि या दिवसात आहे ना डिंडरे खायची मजा वेगळी असते, त्यासाठी डिंडरे ते या दिवसात करून घेता.
तर बघा, मस्त झालं की नाही आपलं डिंडरं. अशा प्रकारे सगळे डिंडरं काढून घेते मी. हे पहा, खूप छान होत आहे ना, मस्त. आपलं खीर ते सगळं झालं, बाकीजण जेवायला बसले. यांचं पण जेवण वनामध्ये आलं, ताऊचं पण जेवण झालं, दादू गेला जेवण करून. तर बघा, पटापट पटापट आवरणं चालू होतं. सगळं आवरून आता 12 वाजून गेले. देवाला दाखवलं काही, सगळ्यांचं जेवण वगैरे झाली. आता मीच राहिलेली आहे. बघा, घरात किती पसारा झालेला आहे ना, पूर्ण किचन ओट्यावरती आपलं सगळं पसारा पसारा आहे. बघा, जागासुद्धा नाही आहे. आता मला सगळं आवरावं लागणार आहे. ताऊ लगेच आता चालली कॉलेजला, तर मी आवरले आता सगळं. चला, आता नंतर बोलते तुमच्याशी. आणि सगळं दाखवणं काही शक्य होत नाही, बाकीच्या काही मध्ये दाखवलं नाही मी. भात वगैरे ते करताना आपल्याला ते बाकीच्या वस्तू येतात, मग काय, पण एवढं करावं लागतं, खूप थकावं लागतं या पितरांचं बी. म्हणून कसं पण देवांचं असतं, ते करावं लागतं आपल्या याच्यासाठी. तर कसं वाटलं ते आजची रुटीन आपली? सकाळपासून पटापट आवरलं ना, तर अशा पद्धतीने पटापट आवरणं होतं आपलं. आता काही नाही, भांडेच घासायचं आणि मला जेवण करायचं आहे फक्त. तर अशा पद्धतीने पटापट जर करून घेतलं ना, तर कामं पटापट होता. कपडे बिपडे पहिले आवरून घेतले आणि मग बाकीचे कामं होतच राहता. कपडे झाले ना, मग सगळे कामं झाले असं वाटतं. तर चला, बाकीचं पटापट करून घेते मी. आता माझे थोडेच राहिले झिंडरे. चालेल ना, नंतर बोलते तुमच्याशी. तर बघा, आता सगळा गॅस ओटा क्लीन केला, काढून कुडून सगळं ठेवलं आणि सगळा गॅस ओटा घासून टाकला, सगळं आवरलं मी आता. आता आपले राहिले भांडे, घर झाडून टाकलं, पूर्ण आवरलं. तर पूर्ण आवरून चकाचक झालेलं आहे आता. आता भांडे बघा किती जमा आहेत. हे बघा, एवढं भांडे जमा आहेत. आता पूर्ण भांडे घासते. आवरत आवरत एवढा टाईम होतो हे खरंच. या स्वयंपाकाला खूप वेळ होतो. तर आता सगळं आवरणं झालेलं आहे आपलं. चला, आता एवढं भांडे घासते, नंतर बोलते.